आजच्या आपल्या या अतिशय महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजारजी, त्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, व्यासपीठावर उपस्थित असलेले नियोजन अधिकारी सत्यविजय मुळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादव, तहसीलदार राजारामजी म्हात्रे, डेप्युटी सीईओ राहुलजी देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूशेठ माप, माजी नगरसेवक सुदेशजी मयेकर, गोळपच्या सरपंच रफिका तांडेल मॅडम, उपसरपंच माझे मित्र संदीप तोडणकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले गटविकास अधिकारी JP Jadhav, शिक्षणाधिकारी श्री कासार, जिल्हा परिषद बांधकाम अभियंता कार्यकारी अभियंता मानसिंग पाटील, आमचे विभाग प्रमुख नंदाशेठ मुरकर, विजय शेठ चव्हाण, बंधुशेठ वारिशे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित या परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षितजी यादवजी यांचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांना शासनाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. कारण हा प्रकल्प महाराष्ट्रातला नियोजन मंडळाकडनं होणारा पहिला प्रकल्प आहे आणि तो आज गोळपमध्ये होतोय. आमचे मुळे साहेब देखील इथे उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतो. ह्या प्रकल्प सांगितल्यानंतर कुठचाही आडेवेडा न घेता आपण याची फाईल कलेक्टरकडे पाठवली आणि कलेक्टरनी त्याच्यावर सही करून हा निधी वितरित केला. त्याबद्दल जिल्हाधिकारी आणि आमचे मुळे या दोघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि मी धन्यवाद एवढ्यासाठीच देतो, याला कारण आहे. मगाशी कीर्तिकुमार पुजारजी असं म्हणाले की या प्रकल्पामधनं किती वीज निर्मिती होणार आहे, त्याचा फायदा ग्रामपंचायतींना किती होणार आहे आणि विशेषतः ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा प्रकल्प आहे त्या ग्रामपंचायतीला किती फायदा होणार आहे हे त्यांनी विशद केलं. गोळप ग्रामपंचायतीचे वर्षाचे 18 लाख रुपये या प्रकल्पामुळे आता वाचणार आहेत आणि जिल्ह्याच्या ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचे जवळजवळ 1 कोटी रुपये या प्रकल्पामुळे वाचणार आहेत. 18 तारखेला दुसऱ्या प्रकल्पाचं भूमिपूजन मी गुहागरमध्ये करतोय.
तो प्रकल्प सुरू झाल्यानंतर 2 कोटी रुपये स्ट्रीट लाईटचे आपले वाचणार आहे. असा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कुठेही नियोजन मंडळामधून झाला नाही, जो आज रत्नागिरीमध्ये उभा राहतोय. आणि नुसता उभा राहिला नाही तर त्याचा लोकार्पण सोहळा करत असताना मला देखील मनापासूनचा आनंद होतोय. मी इथे बंधू वारिशेंचं प्रामुख्यानं नाव घेतलं, पण या प्रकल्पाची सुरुवात करत असताना, या प्रकल्पाचं उद्घाटन करत असताना मला त्याचे वडील रामभाऊ वारिशेंची देखील या ठिकाणी आठवण येते. रामभाऊ वारिशे साहेबांनी ही जर जमीन घेतली नसती तर सीओ साहेब हा प्रकल्प इथं उभा राहिला नसता, हे देखील प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आणि कदाचित तुम्हाला असेल, SP साहेबांना असेल, बर्गे साहेबांना असेल, रामभाऊ वारिशे कोण होते, ते काय करत होते, ते सामाजिक क्षेत्रामध्ये किती मोठे होते हे कदाचित कल्पना नसेल. पण त्यांच्या काळामध्ये रामभाऊ वारिशे या नावाचा आणि त्या व्यक्तीचा या परिसरामध्ये दबदबा होता. चालत प्रचार करायचे, चालत प्रचार करून ज्यांचा प्रचार करायचे तो निवडून यायचा आणि ज्यांच्या विरोधात प्रचार करायचे तो पडायचा. असं भल्याभल्यांना घरी त्यांनी पाठवलेलं आहे. ते रामभाऊ वारिशे, त्यांनी ही जमीन ताब्यामध्ये घेतली, त्याच्यानंतर ती तुम्हाला मिळाली. आज आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवानं ते आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांची आठवण केल्याशिवाय हा कार्यक्रम देखील पुढे जाणार नाही. आणि म्हणून आज त्यांचे चिरंजीव इथं आहेत, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो की ग्रामपंचायतीनं सरपंचांनी सहकार्य केलं, उपसरपंचांनी सहकार्य केलं, ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांनी सहकार्य केलं, परंतु बंधू वारिशेंनी देखील सहकार्य केलं, म्हणूनच जिल्हा परिषदेला हा या ठिकाणी प्रकल्प करता आलाय. हा प्रकल्प झाल्यानंतर उद्यापासून आम्ही आता गुहागरच्या प्रकल्पाच्या मागे लागतोय. परीक्षितजी यादव इथं आहेत, सीओ देखील इथं आहेत. मला त्यांना एक सूचना करायची आहे आणि सूचना करताना तुमचं कौतुक देखील करायचं आहे की एखाद्या गोष्टीच्या मागे लागल्यानंतर कशी तुम्ही दोघं मिळून ते पूर्ण करता. आणि आमच्या राजकारणामध्ये जशी श्रेयवादाची लढाई असते तशी तुमच्या दोघांमध्ये नाही, याचा आदर्श राजकारणाने देखील घेतला पाहिजे. आता याच्यातलं एक सोलर पॅनल जर कोणी लावला असता, एक इथं तुम्ही 1448 काहीतरी लावलेत ना सोलर पॅनल, त्याच्यातला एक लावला असता तर तो मी लावलाय की तू लावलाय त्याच्यावरनं भानगडी निर्माण झाल्या असता आणि बटन कधीच चालू केलं नसतं. परंतु अधिकाऱ्यांनी हा आदर्श घेतला पाहिजे की कॉम्पिटिशन असलं पाहिजे अधिकाऱ्यांमध्ये देखील, पण अधिकाऱ्यांमध्ये कॉम्पिटिशन असताना ते विधायक विकासाचं कॉम्पिटिशन असलं पाहिजे. आणि म्हणून नुसतं यांचं कौतुक करताना मला जिल्ह्यापुरतं मर्यादित करायचं नाही, तर तुम्ही सगळ्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी मिळून महाराष्ट्राला आदर्श करून दिलाय की कसं काम करायचं, कसे सरकारचे पैसे वाचवायचे, कसे जनतेचे पैसे वाचवायचे. कारण ग्रामपंचायतीचं बिल ज्यावेळी वाचणार आहे तर टॅक्स कमी होणार आहे, लोकांना त्याचा फायदा होणार आहे. उरलेले पैसे ग्रामपंचायतीच्या रस्त्यांवर खर्च होतील, पाण्यावर खर्च होतील, शौचालयावर खर्च होतील. तर या सगळ्या गोष्टीचा फायदा ग्रामपंचायतीला होणार आहे. आणि म्हणून गुहागरचा प्रकल्प देखील लवकरात लवकर आपण उभा करणं आवश्यक आहे. आणि आता इथे बसल्या बसल्या माझ्या डोक्यामध्ये कल्पना आली, हे बिल जर शून्यावर आणायचं असेल तर प्रत्येक मतदारसंघामध्ये हा प्रोजेक्ट झाला पाहिजे. आणि मी आज तुमच्या साक्षीने इथं जाहीर करतो, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ग्रामपंचायतीच्या स्ट्रीट लाईटचं बिल शून्यावर आणणारा रत्नागिरी जिल्हा भविष्यामध्ये एक नंबरचा जिल्हा असेल आणि त्याच्यासाठी सोलर सिस्टीम पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवली जाईल. आणि याच्यातलं नॉलेज जर बघितलं म्हणजे मला असं वाटतं की अधिकारी काम करतात, अधिकारी काम करतात, पण त्याच्यामधलं नॉलेज किती घेतात हे महत्वाचं आहे. मगाशी मी प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर मला तुम्ही देखील सांगितलंच काय काय झालंय, पण तुमच्याकडनं माहिती घेऊन, तुमच्याकडनं अनुभव घेऊन आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी त्या प्लांटची मला पूर्ण माहिती देत होते. आणि सगळ्यात अजून एक तुम्हाला धन्यवाद देतो ग्रामस्थांना. हे सगळं झालं कोणामुळे झालं? त्यांच्यामुळे झालं. नाहीतर मला भीती होती की सोलारचे पॅनल लावताना देखील विरोध होतो की काय, पण आमच्या सुज्ञ नागरिकांनी, सुज्ञ ग्रामस्थांनी स्वतःची गरज ओळखली आणि या प्रकल्पाला जो भरभक्कम पाठिंबा दिला, त्याचमुळे आज महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प या गोळपच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये उभा राहिलेला आहे. आणि असेच प्रकल्प आपल्याला जर आणायचे असतील तर यासाठी आपला पाठिंबा असणं गरजेचं आहे. त्याच्यातनं देखील रोजगार निर्मिती होते. आता इथे वॉचमन राहतील, इंजिनियर राहतील, त्यांना देखील रोजगार मिळेल, त्यांच्या देखील रोजीरोटीचा प्रश्न याच्यातनं सुटेल. आणि म्हणून असे प्रकल्प येणं आणि ते जिल्हा परिषद ग्रामपंचायतीच्या दृष्टीनं आर्थिकदृष्ट्या ग्रामपंचायतींना सक्षम करणारे जर असतील तर आपण त्याचं समर्थन केलं पाहिजे आणि ते समर्थन इथल्या परिसरातल्या सगळ्या लोकांनी करून दाखवलंय. मला आताच पोलीस अधीक्षक साहेब, SP साहेब मला सांगत होते की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या लक्षणीय आहे. आज त्यांच्यासाठी देखील ऐतिहासिक दिवस आहे. तिकडे सोलर पॅनलचं उद्घाटन होतंय, पण 19 तारखेला रक्षाबंधन असताना 17 तारखेला 3000 रुपये जमा करतो म्हणून आम्ही सांगितलं होतं, पण काही महिला भगिनींच्या खात्यामध्ये कालच रात्री 9:15 वाजता हे 3000 रुपये जमा करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. जर काही महिला भगिनी उरल्या असतील तर पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये महिला भगिनींच्या नावावर हे पैसे जमा होणार आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये किती महिला भगिनींनी फॉर्म भरलेत? भरलेत का? हे जवळजवळ 70% महिला भगिनींनी फॉर्म भरलेले आहेत. आणि काल रात्री किती लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले? हे काही महिला भगिनींच्या खात्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही अजिबात चिंता करू नका. पुढची खाती देखील आधार लिंक झाल्या झाल्या तातडीनं तुमच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होणार आहे. आणि म्हणून शासन जे आम्ही सांगतो ते आम्ही करतो. आज मी एका कार्यक्रमात आलो, ते देखील मी SP साहेबांना सांगत होतो की जसा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम आहे, तसंच तुमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज अजून एक महाराष्ट्रातला कार्यक्रम आम्ही घेतला आणि माझ्या महिला भगिनींना टुरिस्ट कार, टुरिस्ट व्हेकल महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्ही दिल्या. त्या गाड्या देखील आता माझ्या महिला भगिनी चालवणार आहे. मी तिथं देखील विनंती केली, जर 4 गाड्या मोठ्या जर महिला भगिनींना मिळालेल्या असतील तर त्याच्यावर पुरुष ड्रायव्हर असण्याची काही आवश्यकता नाही. ज्या 8 महिला भगिनींना ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग द्यायचं आहे ते मोफत ट्रेनिंग आमच्याकडनं दिलं जाईल. आणि महाराष्ट्रामध्ये टुरिस्ट व्हेकल चालवणाऱ्या आणि टुरिस्ट व्हेकल असणाऱ्या प्रभाग संघाच्या महिला जर कुठच्या जिल्ह्यामध्ये आहेत, कुठच्या तालुक्यामध्ये आहेत, तर फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये आहेत. मी तर मगाशी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून टाकलेलं आहे, आज आपण 4 गाड्या दिल्या आहेत, अजून आपल्याला 21 गाड्या द्यायच्या आहेत. माझ्या महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी प्रभाग संघनिहाय जरी गाडी द्यावी लागली तरी चालेल, पण ती गाडी देऊन आम्ही माझ्या महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं स्वप्न जे आमच्या सरकारनं बघितलेलं आहे त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम रत्नागिरी जिल्ह्यानं केलंय, त्याबद्दल देखील अधिकाऱ्यांचं कौतुक आहे. मला देखील आश्चर्य वाटलं मगाशच्या कार्यक्रमामध्ये, ती गाडी मी स्वतः चालवली आणि ती गाडी चालवल्यानंतर मोठ्या जशा इम्पोर्टेड गाड्या असतात ज्या चालवतात तसं गाडी चालवताना जसं वाटतं तसं ती गाडी चालवताना मला वाटत होतं. आणि म्हणून मी महिला भगिनींना सांगितलं की ते ट्रक चालवायचा नाही, ती ST चालवायची नाही, साधी गाडी चालवायची आहे. आणि महिला भगिनींनी देखील आव्हान स्वीकारलं. या 8 महिला येत्या 3 महिन्यामध्ये त्या गाड्यांचा आता ड्रायव्हिंग करणार आहेत. दुसरं पण पुढे जाऊन सांगितलं, हे झालं 20 लोकांच्या ग्रुपसाठी, 15 लोकांच्या ग्रुपसाठी जे पर्यटक येतील त्यांना फिरवण्यासाठी ती गाडी योग्य आहे. पण कुठच्या प्रभाग संघाला कुटुंबाच्या लोकांना फिरवण्यासाठी जर गाडी पाहिजे असेल आणि त्याच्यातनं प्रभाग संघ स्वतःच्या आर्थिक पायावर उभं राहणार असेल तर 4 चाकी गाडी द्यायचा निर्णय देखील सिंधुरत्न योजनेतनं पालकमंत्री या नात्यानं आज मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे महिलांना सक्षम करणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं आणि स्वतःच्या पायावर उभं केल्यानंतर त्यांची आर्थिक उन्नती करणं हा सरकारचा उद्देश आहे आणि त्याच उद्देशानं आम्ही सगळे काम करतोय. महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आज तरुण मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. मुख्यमंत्री युवा कार्यशाळा योजना जी आली, आतापर्यंत म्हणजे 4 वाजेपर्यंत 350 लोकांना जिल्ह्यातल्या आम्ही रोजगार देण्यामध्ये यशस्वी झालो फक्त 15 दिवसामध्ये. मला इथल्या परिसरातल्या ग्रॅज्युएट लोकांना देखील विनंती करायची आहे की ग्रामपंचायतीचं काम असेल, जिल्हा परिषदेमध्ये काम असेल, कंपनीमध्ये काम असेल आणि त्याचा 6 महिन्याचा 60,000 रुपये पगार जर शासन देणार असेल आणि 6 महिने आम्ही जर चांगले वागलो तर 7व्या महिन्यात आम्ही परमनंट जर होणार असू तर ही देखील नोकरी आपण स्वीकारली पाहिजे. 350 लोकांना नोकरी देण्यामध्ये हे शासन या जिल्ह्यामध्ये यशस्वी झालं. 60 वर्ष पूर्ण ज्यांची झालेली आहेत त्यांना वयोश्री योजना आहे. त्या वयोश्री योजनेसाठी 4144 लोकांना आपल्याला 3000 रुपये द्यायचे आहेत. 1 कोटी 48 लाख रुपये आम्ही त्याच्यावर खर्च करणार आहोत. ते देखील ग्रामपंचायतीतील लोक आपण शोधून काढली पाहिजे. या वर्षी ज्यांच्या घरामध्ये लेक जन्माला आलेली आहे त्या लेकीच्या नावावर 5000 रुपये सरकारनं द्यायचं ठरवलेलं आहे. ते देखील आपण सगळ्यांनी शोधलं पाहिजे. सरपंच मॅडम इथे आहेत, तुम्ही 5000 रुपये जर त्या मुलीच्या नावावर ठेवले तर 18 वर्ष पूर्ण होत असताना त्या मुलीच्या नावावर अजून 1 लाख रुपये आम्हाला जमा करायचे आहेत आणि तिला 1,05,000 रुपये द्यायचे आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा आपण करून घ्या. या सगळ्या योजना सरकारनं तुमच्यासाठी दिलेल्या आहेत त्या योजनांचं तंतोतंत पालन करून त्याचा फायदा जर आपल्याला मिळाला तर युवक स्वतःच्या पायावर उभे राहू शकतात. बुजुर्ग मंडळी जे मुलाच्या पैशावर अवलंबून असतात त्यांना ते राहायची आवश्यकता नाही. 75 वर्षानंतरचा ST प्रवास त्यांचा आम्ही मोफत केलेला आहे आणि 60 वर्षानंतर त्यांना जर तीर्थयात्रेला जायचं असेल तर त्या पैशाचा देखील दबाव हा त्यांच्या मुलावर येणार नाही. वर्षाला 30,000 रुपये द्यायचा निर्णय हा मुख्यमंत्री तीर्थयात्रा दर्शनासाठी आम्ही दिलेला आहे. पण या सगळ्या योजनेमध्ये आपण काम केलं पाहिजे. या सगळ्या योजनेमध्ये आपण जाऊन त्याचा लाभ मिळवला पाहिजे आणि हा लाभ मिळवत असताना सरकारनं हे केलेलं आहे, महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हा जिल्हा परिषदेचा प्रकल्प लोकार्पण करत असताना मला पालकमंत्री म्हणून मनापासूनचा आनंद आहे की आता या प्रकल्पामुळं आपल्या जिल्ह्याची चर्चा ही महाराष्ट्रामध्ये होणार आहे. अजून एक प्रकल्प या सगळ्या मंडळींच्या सहकार्यानं आपण सुरू केला, तो म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी टॅलेंट सर्च करून त्या मुलांना आपण अमेरिकेला पाठवलं. आज महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की सलग 2 वर्ष ग्रामीण भागातली मुलं, लहान लहान मुलं, शेतकऱ्यांची मुलं ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, अमेरिका हे स्वप्न देखील पाहू शकत नाही, ही लोक अमेरिकेला जाऊन आली, नासाला जाऊन आली आणि नासाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की गरिबांची जरी मुलं असली तरी त्यांची विद्वत्ता ही श्रीमंतांपेक्षा मोठी आहे. असा आमचा भारत देश आहे, असा आमचा महाराष्ट्र आहे, असं सर्टिफिकेट परीक्षित यादवना तिथल्या शास्त्रज्ञांनी दिलं. मग मला असं वाटतं की विकास काम म्हणजे फक्त रस्त्याचं काम आहे का?
विकास काम म्हणजे नुसतं पाकाड्यांचं काम आहे का? तर याच्या पलीकडे जाऊन देखील प्रत्येक घरातल्या माणसाची उन्नती झाली पाहिजे, लहानाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, महिलांना त्यांचं आरोग्य मिळालं पाहिजे, पुरुषांना देखील रोजगार मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन जर सरकार काम करत असेल आणि त्याच्यामध्ये सरकारला जर यश येत असेल तर आमचा हा वारू कोणी रोखू शकत नाही. मी आताच अधिकाऱ्यांना सांगत होतो, किती गैरसमज तयार करतात. पहिलं तर असं म्हणाले की 1500 रुपये खात्यातच येणार नाही. आता 1500 रुपये खात्यात यायला सुरुवात झाली. आता म्हणतात आम्ही असतो तर 3000 रुपये दिले असते. बरं, 3000 रुपये दिले असते हे ठीक आहे. 15 दिवसापूर्वीचा किस्सा मला सगळ्या महिला भगिनींना सांगायचा आहे की ही योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचू नये, हे पैसे तुमच्या पर्समध्ये येऊ नयेत, यासाठी आमच्या समोरच्या विरोधकांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि ही योजना रद्द करण्याचा प्रयत्न केला. तिथं जमलं नाही म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये गेले, पण सुप्रीम कोर्टानं देखील आणि हायकोर्टानं देखील सांगितलं की सरकार 2 कोटी 10 लाख महिला भगिनींना जर स्वतःची बहीण मानत असेल आणि त्याला रक्षाबंधनची भेट देणार असेल तर तुमचं काही चालणार नाही, म्हणून दोन्ही याचिका फेटाळून लावल्या आणि आज तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत. हे फक्त आणि फक्त श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजी फडणवीसांचं आणि अजितदादांचं आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. जे योजना बंद करायला निघाले होते, म्हणजे बहिणीच्या पर्समध्ये, बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये जाऊ नये यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी आम्हाला सल्ले द्यायची आवश्यकता नाही. 2 महिन्यानंतर याच महिला भगिनी अतिशय चांगला तुम्हाला सल्ला देतील आणि पुन्हा एकदा घरी बसवतील, ही खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जायचं असेल यांचा विरोध, आई वडिलांना काही मदत करायची असेल तर यांचा विरोध, तरुणांना सहकार्य करायचं असेल तर यांचा विरोध, रस्ते करायचे असतील तर यांचा विरोध, आरक्षण द्यायचं असेल तरी यांचा विरोध. असा विरोध करणाऱ्या लोकांना अजून 25 वर्ष विरोधक म्हणूनच बसवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जी आम्ही योजना आखली, त्याचं आश्वासन दिलं, त्याचं वचन दिलं, त्याचे पैसे आज खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज मला सांगा की ज्यावेळी मी एका रत्नागिरी शहराच्या कार्यक्रमाला होतो, 19 तारखेला रक्षाबंधन आहे, पण माझ्या हातामध्ये 8 ते 10 राख्या बांधलेल्या आहेत. या राख्या कोणी बांधल्या? या माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरी तालुक्यातल्या महिला भगिनींनी बांधल्या. मला माहिती देखील नव्हतं त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर त्या महिला भगिनींनी सांगितलं की या सगळ्या राख्या या एकनाथ शिंदेपर्यंत पोचवा, अजितदादांपर्यंत पोचवा, देवेंद्रजींपर्यंत पोचवा. त्यांनी सांगितलं होतं की 19 तारखेला पैसे पाठवतो, पण 4 दिवस अगोदर आमच्या खात्यामध्ये पैसे आलेत म्हणून आम्ही तुम्हाला राखी बांधतोय. खऱ्या अर्थानं सख्या भावापेक्षा देखील जास्त काम या सरकारनं केलेलं आहे, म्हणून आम्ही आभार मानतो. मला असं वाटतं की हा आशीर्वाद मंत्रिपदापेक्षा देखील मोठा आहे. सरकारला मिळालेला आशीर्वाद हा सरकारपेक्षा देखील मोठा आहे. आणि अशा कामामध्ये काही लोक अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, तो प्रयत्न कोण करू शकतो? आज आमच्या मुख्यमंत्र्यांनी सकाळी अतिशय चांगलं सांगितलं.
सावत्र भाऊ जसा त्रास देतो तसे सावत्र भाऊ आमच्या बहिणींना त्रास द्यायला लागलेले आहेत. 1500 रुपये मिळू नये म्हणून त्रास, 3000 रुपये जमा होऊ नये म्हणून त्रास, लेक लाडकी योजना चालू होऊ नये म्हणून त्रास, वरिष्ठांना पैसे मिळू नये म्हणून त्रास. इतकी सावत्रपणाची भूमिका जी लोक घेतायत त्यांना कायमस्वरूपी परकं ठेवलं पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी एक विधान केलेलं आहे. याचं कारण आहे, या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. 46,000 कोटी रुपये. लेक लाडकीला 3,000 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. युवकांसाठी 10 लाखांचा रोजगार देण्यासाठी 10,000 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. मग एवढे सगळे पैसे जर कुटुंब चालवण्यासाठी सरकार म्हणून देत आहे, लेकीची काळजी घेत आहे, बहिणीची काळजी घेत आहे, आई वडिलांची काळजी घेत आहे, युवकांची काळजी घेत आहे, तर या काळजी घेणाऱ्या सरकारच्या सोबत आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. हा कार्यक्रम झाला म्हणजे सगळ्या अडीअडचणी संपल्या अशातला भाग नाही, तर ज्या काय अडीअडचणी अजून आहेत, प्रत्येक समाज बांधवांच्या आहेत, प्रत्येक जाती धर्माच्या आहेत, त्या देखील अडीअडचणी दूर करण्याची जबाबदारी पुन्हा एकदा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे. आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. या प्रकल्पाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.